माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा. My mobile multibrand showroom, proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul road, M S C B समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस अठ्ठावन्न सत्याहत्तर नव्याण्णव.
चार महिन्यापूर्वी पंढरपूरमधील शिंदे नाईक नगर या वस्तीमध्ये लखन जगताप व त्याची आई असा दुहेरी हत्याकांड या ठिकाणी घडण्यात आले. गेली चार महिने झाले पोलिसांचा तपास आणखीन सुरू आहे. त्याबाबत कुठलाही शोध लागलेल्याचं ठोस पुरावे किंवा कुठलेही गुन्हेगार यामध्ये सापडलेत असं दिसून आले नाही. आज आपण लखन जगताप यांचे भाऊ व त्यांची बहीण आपल्यासोबत आहेत, ते काय म्हणतात, त्यांची वेदना काय आहे किंवा त्यांच्या मागण्या काय आहेत ते आपण जाणून घेऊया. काय सांगाल,
आम्हाला चार महिने झाले माझ्या भावाचं असं होऊन. अद्याप पोलिसांनी तपास चालू आहे एवढंच म्हणतात आणि आतापर्यंत कोणताही धागा दोरा लागला नाही पोलिसांना. आमची मुख्यमंत्र्यांकडे एवढीच विनंती आहे की आम्हाला सी बी आय चौकशी होऊन आम्हाला आमच्या कुटुंबाला न्याय मिळावा ही विनंती करतो.
काय सांगाल त्याच्याबद्दल, काय माहिती?
पंढरपुरात तीन आमदार असून आम्हाला म्हणजे पाहिजे तितकी मदत पण नाही मिळाली त्यांच्याकडं आणि आम्हाला न्याय मिळवून द्यायला त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यायला पाहिजे होता.
तुम्ही कोणत्या आमदारांकडे गेला किंवा कोणाला बोलला तुम्ही?
हे समाधान अवताडे आले होते त्यांनी इथं इथं आले, आपण बघू म्हणले, करू चौकशी असं तर बोलले गेले.
बरं, काय म्हणा?
ते नंतर विषयच नाही, त्यांनी नंतर विचारपूस पण नाही के केली की न्याय मिळाला का नाही. आम्हाला फक्त न्याय पाहिजे आणि सी बी आय चौकशी
पुढच्या चौकशीसाठी आमदार अवताडेंना भेटला नाही का तुम्ही पुन्हा?
नाही,
आणखी
कारण म्हणजे आता त्यांना पण ह्याची काळजी पाहिजे होती नाही, असं झालंय पंढरपुरात की आपण पण त्यात दखल घ्यावी आणि आम्हाला न्याय गरिबांना मिळवून द्यावं, हीच आमची मागणी. मग एवढं वाईट निर्घृण हत्या झाली, मग त्यांचं कर्तव्य होतं की ह्यांना न्याय मिळवून द्यायचा. पोलीस स्टेशनला पण सारखं जातोय तर त्यांनी म्हणतात की तपास चालूच आहे. चार महिने झाले आणि ह्यांनी कसला तपास लावते ती, पाठीमागटनं बाकीच्यांचे झालेले त्यांचे पटापट सापडले आणि हे तर एवढं रात निम्या रातचा पण नाही, हे दिवसाचं आहे, तरी पण आणि कसं काय सापडलं नाही ह्यांना, आणि दुसऱ्यांचे कसे सापडतात लगेचच. मग आम्हालाच काय न्याय मिळवून देणार? आम्ही सारखं जातोय, नुसतं म्हणतात तपास चालू आहे, तपास चालू आहे, पण तपास आलाय कुठंपर्यंत?
तुमचं
चार महिने होत आले.
तुमची काही तशी चर्चा झाली का? तुमचं काही बोलणं झालंय का त्या बाबतीत?
आम्ही जातोय की विचारतोय कधी आमचा तपास लागणार आहे कधी, तर चार महिने झाले तरी नुसतं म्हणतात तपास चालूच आहे, पण हाती तर काहीच नाही आमच्या.
चार महिने झाले सोलापूरला एस पी ऑफिस सरांकडे भेटायला जातोय. एस पी ऑफिसला भेटलो, कोल्हापूरमध्ये आय जी सरांना भेटलेलो आहे. त्यांनी फक्त म्हणते तपास चालू आहे तुमचा, होईल लवकर निर्णय होईल म्हणून सांगतात फक्त. गे दहा बारा वेळा गेलो असेल, हेच कारण सांगतात की तपास चालू आहे, तपास चालू आहे. पण तपास कधी पूर्ण होणार? आता चार महिने होत आले, मग तपास कधी लागणार?
मग तुमची पुढची दिशा काय असेल?
आम्हाला फक्त सीबीआय चौकशी होऊन आमच्या कुटुंबाला न्याय भेटावा एवढीच अपेक्षा करतो.
बरं, तुम्ही उपोषणला बसणार आहात हे बोलला होता.
हो, उपोषणला लवकरच बसणार आहे आम्ही.
लखन जगताप यांचे भाऊ व बहीण हे आपल्यासोबत आहेत. स्थानिक प्रतिनिधी असतील किंवा अन्य इतर काही नेते मंडळी असेल, त्यांनी कोणत्याही नेते मंडळींनी जगताप यांच्या फॅमिलीला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले नाहीत, त्यांचं असं मत आहे. स्थानिक लेवलचे आमदार समाधान आवताडे यांनीही या बाबतीत कोणतंही लक्ष घातलं नाही किंवा तसा त्यांनी पाठपुरावा केला नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की आमदार साहेबांनी या गोष्टीकडे लक्ष देऊन आम्हाला न्याय द्यावा. जनपथ न्यूजमध्ये मी संपादक सचिन दळवे.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबा कुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमधील can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.